इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याची सक्ती करू नये. महाराष्ट्र शासन निर्णयाविरुद्ध बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डेंसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र शासनानं राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीसनुसार इयत्ता पहिलीपासूनच हिंदी भाषेची तृतीय भाषेच्या स्वरूपात सक्ती केली आहे. या निर्णयामुळे अनेक विद्यार्थ्यांवर त्यांच्या इच्छेविरुद्ध हिंदी शिकण्याची सक्ती होणार आहे. आमच्या काही ठोस हरकती पुढील प्रमाणे आहेत. मुलांचं मानसिक ओझं, लहान वयातच तीन भाषा शिकवण्याची सक्ती ही शैक्षणिकदृष्ट्या अयोग्य आहे. त्यांचा भाषिक विकास मातृभाषेतून व्हावा हा तज्ज्ञांचा सल्ला आहे. हिंदी ही स्थानिक भाषा नाही, महाराष्ट्राची राजभाषा मराठी आहे. हिंदी ही केंद्रातील एक भाषा आहे, परंतु ती आमच्या मुलांची मातृभाषा नाही, त्यामुळे तिची सक्ती अन्यायकारक वाटते. भाषिक स्वातंत्र्यावर घाला. आमच्या मुलांना कोणती तृतीय भाषा शिकायची हे ठरवण्याचा हक्क आम्हाला हवा. शासनानं ती निवड आमच्या वतीनं करू नये. स्थानिकतेचा अभाव. शासनानं मराठीतील बोलीभाषा, स्थानिक परंपरा आणि संस्कृती यांना शालेय अभ्यासक्रमात स्थान द्यावं हे अधिक गरजेचं आहे. यासाठी आमची विनंती आहे, आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या नात्यानं शासन दरबारी हे पालकांचे आणि नागरिकांचं मत मांडावं आणि खालील बाबींसाठी पाठपुरावा करावा. हिंदी सक्तीचा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा. तृतीय भाषा निवड ऐच्छिक ठेवावी. मराठी भाषेला आणि स्थानिकतेला प्रथम प्राधान्य द्यावं, अशी मागणी निवेदनातून बिरसा फायटर संघटनेकडून करण्यात आली आहे.
महाराष्ट्र सरकारने शालेय शिक्षण अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीसनुसार इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याची सक्ती केलेली आहे. आता आमच्या विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीपासूनच आपल्या इच्छेविरुद्ध हिंदी भाषा शिकावी लागणार आहे. हे अत्यंत अन्यायकारक आहे, चुकीचं आहे. म्हणून याबाबत आम्ही संघटना म्हणून काही हरकती नोंदवलेल्या आहेत की इयत्ता पहिली म्हणजे एवढ्या बालवयामध्ये हिंदी, मराठी, इंग्लिश अशा तीन तीन भाषा शिकण्याची सक्ती, मानसिक दडपण या विद्यार्थ्यांवर सरकारने लादू नये. हिंदी ही केंद्रीय स्तरावरची भाषा आहे, ती या महाराष्ट्रातली मातृभाषा नाही. मराठी ही या महाराष्ट्राची राजभाषा आहे आणि हिंदी ही येथील आमच्या विद्यार्थ्यांची मातृभाषा नाही, स्थानिक भाषा नाही. म्हणून याबाबत सक्ती सरकारने करू नये. आणि शिक्षण तज्ज्ञांनी सुद्धा असं म्हटलं आहे की विद्यार्थ्यांचा भाषिक विकास हा मातृभाषेतून, स्थानिक भाषेतून झाला पाहिजे असं तज्ज्ञ म्हणतात. म्हणून मातृभाषेतील जे काही बोलीभाषा आहे, परंपरा आहे, संस्कृती आहे, त्यानुसार स्थानिकतेला प्राधान्य देण्यात यावे. म्हणून या निवेदनाद्वारे आम्ही मागणी केलेली आहे की सरकारने घेतलेला हिंदी भाषा सक्तीचा निर्णय तातडीने मागे घ्यावा. हिंदी भाषा ही तृतीय भाषा म्हणून ऐच्छिक भाषा ठेवावी आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये स्थानिक बोली भाषेला प्राधान्य द्यावे अशी आम्ही मागणी केलेली आहे. जय महाराष्ट्र.